तर आज आपण ना शिल्या चपातीपासून मस्त की असा पिझ्झा बर्गरला टक्कर देईल असा घरगुती पदार्थ बनवतो. त्यासाठी बघा शिली चपाती घेतलेली आहे, त्याच्यावर मस्त टॅमॅटोचे काप, शिमला मिरचीचे काप, तुम्ही कांदाही टाकू शकता, पण मी लहान मुलांसाठी कधी म्हणून लहान मुलांना आवडत नाही म्हणून मी टाकलं. आणि त्याच्यावर पनीरचे मस्त की काप टाकून घेतले आहेत, त्या सॉस टाकला आणि चाट मसाला टाकून मस्त की बटर टाकला, भरपूर सारं बटर टाकायचं आहे. आता चपाती दुमडून घ्यायची आणि छान मस्त दोन्ही बाजून खरपूस अशी शेकून घ्यायची. बटरमध्ये शेकून का कडक अशी चपाती होते, त्याच्यावर टाकायची कोबीचे मस्त की बारीक बारीक पीसेस आणि ती कोबी पुन्हा परतून घ्यायची त्या बटरच्या ह्याच्यामध्ये आणि इतकी सुंदर लागते ना ही मस्त पिझ्झा बर्गरला एकदम टक्कर देणारी असा ही रेसिपी तयार होते. मस्त कोबी त्याच्यावर पुन्हा टाकायची आणि बघा किती सुंदर अशी रेसिपी झाली. रेसिपी माझी आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करायला सांगा. आता ह्याच्यावर टाकायचं थोडासा सॉस आणि खायला तयार झालेली आहे. बघा किती सुंदर झालेलं. नक्कीच कमेंट करून सांगा तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर. चला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन काहीतरी बघायला. तोपर्यंत बाय बाय.